नमस्कार मित्रांनो, film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, वीर मुरारबाजी या सिनेमाने रिलीज होण्यापूर्वी सर्वांच्या अपेक्षा भंग केल्या. एकतर आपल्यालाही माहिती आहे की ऐतिहासिक सिनेमा बनवताना, ते पण चांगल्या दर्जाचे बनवताना वेळ हा लागतोच. आधी मे दोन हजार पंचवीस ही तारीख हो दिली सिनेमाच्या रिलीजसाठी. नंतर मग दिगपाल लांजेकर सरांचा रणपती शिवराय स्वारी आग्रा हा सिनेमा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला रिलीज होतोय असं समजताच वीर मुरारबाजी या सिनेमाच्या टीमने देखील ठरवलं की आपणही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसलाच आपला सिनेमा रिलीज करायचा. मग मराठी ऑडियन्सची डिमांड होती की दोन्ही सिनेमे एकाच दिवशी रिलीज नकोत, कारण याचा दोन्ही सिनेमांना लॉस होईल आणि हेच मत माझंही होतं. मग लोकांचं म्हणणं ऐकत दिगपाल लांजेकर यांनी आपल्या रणपती शिवराय स्वारी आग्रा ह्या सिनेमाची रिलीज डेट चेंज केली आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही तारीख फक्त आणि फक्त वीर मुरारबाजी या सिनेमासाठी ठेवली आणि हीच डेट मराठी ऑडियन्सच्या मनात देखील होती. चांगल्या मुहूर्तावर चांगला सिनेमा बघायचा असं मत मराठी ऑडियन्सचं होतं. पण मेकर्सना असं वाटलं नाही की त्यांचे सिनेमे चालावेत, लोकांनी त्यांचा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघावा असं मेकर्सचं मत नाही आहे असं दिसतंय. कारण ना टीजर ना ट्रेलर आणि त्याहूनही मोठा कर म्हणजे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सुद्धा ना कोणती पोस्ट ना कोणती अनाऊन्समेंट की सिनेमा येतोय की नाही, ते काहीच करावं असं वाटलं नाही वीर मुरारबाजी या सिनेमाच्या मेकर्सना. म्हणजे कदाचित त्यांनाही व- असंच वाटत असेल की मराठी ऑडियन्स आपल्याला सिरियस घेत नाहीये, म्हणून त्यांनीही मराठी ऑडियन्सला सिरियस घेतलं नाही आणि सिनेमा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला रिलीज केला नाही. कारण काय आहे काहीच माहीत नाही. पण एक गोष्ट मी नक्की सांगेल या सिनेमाच्या टीमला, मराठी ऑडियन्स या सिनेमाची खूप वाट बघत होते. चांगली ओपनिंग मिळाली असती, सिनेमाही चांगला चालला असता, पण सिनेमाच्या मेकर्सने खरंच खूप मोठी चूक केली आहे. आता माझंही असं एक म्हणणं आहे, अजून चांगला सिनेमा होऊ द्या, खूप वेळ लागू द्या, हवे ते प्रयोग करा, पण पॉसिबल होईल तरच सिनेमाची रिलीज डेट सांगा, नाहीतर मग एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस ही डेट तुमच्यासाठी खूप उत्तम राहील आणि चांगल्या प्रकारे त्याच दिवशी रिलीज करा, असं एक माझं एक वैयक्तिक मत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मराठी सिनेमाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.